नमस्कार मंडळी, चला तर तुम्हालाही रक्षाबंधनला अशी मिठाई, अगदी instant mithai बनवायची असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर सुरेख पेढे बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, जे की मी सुरुवातीला तापून थंड केलेलं आहे, पण आता ते पुन्हा एकदा आपल्याला फोडायचं आहे. तर त्यापासून पनीर बनवायचं आहे. तर हे दूध आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. तर हे 1 लिटर दूध आहे, त्यापासून मी पनीर बनवत आहे. तर दुधाला येथे पाहू शकता उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. उकळी आल्यानंतरच लिंबाचा रस घालायचा आणि गॅस बंद करायचा. तर इथे आपल्या दुधाला उकळी आली की आपण इथे आता हा लिंबाचा रस घालून घेऊया. तर इथे मी अर्धा लिंबाचा रस घेतला होता, तो संपूर्ण यामध्ये घालून घेतला. तर लिंबामध्ये रस कितपत आहे त्यानुसार तुम्हाला इथे रस वापरायचा आहे. पोहे खायचे 2 चमचे रस थोडक्यात मी इथे वापरला. तर इथे तुम्ही पाहू शकता दूध फाटलेलं आहे आणि पूर्ण पनीर त्यामधलं तुम्हाला दाखवते वेगळं झालेलं आहे. तर आता हे पनीर आपल्याला एखाद्या सुती कापडामध्ये गाळून घ्यायचं आहे. तर याला अगदी आपण थोडंसं असं मिक्स करून घेतोय. कढीला लागलेलं पनीरसुद्धा काढून घेतलं. आता इकडे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे, कारण आपल्याला ती तयारी अगोदरच करून ठेवायची. अगदी पनीर बनवल्यानंतर तयारी करायची नाही, अगोदर तयारी करायची आणि मग पनीर बनवायला घ्यायचं, कारण पनीर आपल्याला फक्त दूध उकळवून फोडून घ्यायचं असतं. तर इथे मी खाली चाळणी ठेवली, त्यावरती सुती कपडा आणि याचं निघलेलं पाणी एक पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यावरती चाळणी ठेवली. तर यामधलं संपूर्ण पाणी आणि हे पनीर आपल्याला व्यवस्थित जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे फडक्यावरतीच गाळायचं आहे, कारण आपल्याला पनीर जे आहे ते स्वच्छ धुवून थोड्या वेळासाठी ते निथळण्यासाठी ठेवायचं असतं, त्यामुळे सुती असं कापड घ्यायचं आहे. तर आता इथे सर्व पनीर टाकून घेतलं, त्यावरती पाणी टाकायचं म्हणजे त्याची प्रोसेस थांबते आणि जास्त रब्बरसारखं म्हणजे आपलं पनीर तयार होत नाही, छान असं पनीर तयार होतं. तुम्ही मिठाई तर सुरुवातीलाच पाहिलेली आहे की ती सुरेख झालेली आहे. आणखीन एक सिक्रेट सांगते, यामध्ये कुठलाही फूड कलर आपण वापरणार नाही आहोत. तर फूड कलर न वापरता आपल्या मिठाईला एवढा सुरेख कलर कसा आला हे जर तुम्हाला पाहायचं आहे तर रेसिपी कुठेही स्किप करू नका. तर पनीर स्वच्छ मी थंड पाण्याने धुवून घेतलं आणि आता आपल्याला त्याला घट्ट पिळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कापडामध्येच आपण हे पनीर पिळून घेतलं आणि त्यानंतर त्या चाळणीमध्येच ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ते खाली निघेल. त्यावरती आपल्याला जड वस्तू ठेवायची आहे अशी काहीतरी, जेणेकरून त्याला दाब बसेल आणि पनीरमध्ये असणारं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते निथळेल. 10 मिनिटं ठेवलं होतं आणि आता बऱ्यापैकी चांगलं आपलं पनीर एकदम कोरडं झालेलं आहे. जास्त पनीर आपल्याला कोरडं करायचं नाही किंवा खूप वल्लंसुद्धा ठेवायचं नाही. तर आता इथे पाहू शकता आपलं पनीर तयार आहे. जर तुम्हाला भाजीसाठी पनीर बनवायचं तर सेम पद्धतीने बनवायचं, पण ठेवताना असं ठेवायचं नाही.
त्याला व्यवस्थित शेप द्यायचा आणि मगच ते ठेवायचं, म्हणजे आपल्याला कट करण्यासाठी सोपं जातं. तर इथे मी सर्व पनीर काढून घेतलं आणि आता हे पनीर आपल्याला हाताने कुस्करून चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला रबडी टाईप झालं तरी चालेल, पण जास्त आपल्याला जाडसर पनीर ठेवायचं नाही. एकदम पनीर आपल्याला चुरून चुरून घ्यायचं आहे हाताने. तर तुम्ही पाहत आहात ना, अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा एकदम बारीक पनीर चुरून घ्यायचं आहे. तर इथे मी बऱ्यापैकी पनीर जे आहे ते चुरून घेतलं. आता इथं 1/4 कप आपण दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला छोटासा चमचा भरून तूप घालायचं आहे. जास्त तूपसुद्धा इथे आपल्याला लागत नाही. आणि 1/4 कपच साखरसुद्धा आपण इथे घालून घेतली. आणि याला आपल्याला आता साखर विरघळेपर्यंत हे दूध जे आहे ते साखर विरघळून घ्यायची आहे ह्या दुधामध्ये व्यवस्थित. तर अगदी 1 मिनिट 1.5 मिनिटामध्ये आपली साखर विरघळली. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये पनीर. तर सुरुवातीला मी पनीर घालते, यामध्ये आणखीन काय घालायचं आहे ते सुद्धा सांगते, पण अगोदर आपण यामध्ये पनीर घालूया आणि मिक्स करूया. तर तुम्ही यापासून अगदी दाणेदार मलईदार जे पेढा असतो तो सुद्धा बनवू शकता. म्हणजे फक्त तो गोल बनवत नाही, डायरेक्ट पेढासुद्धा बनवू शकता. तर पहा इथे आपण 1 कप जे आहे ते मिल्क पावडर घेतलेली आहे. तर आपण पनीर घातलं, 1 लिटर दुधाचं निघलं तेवढं पनीर घातलं, त्यानंतर 1 कप भरून मिल्क पावडर घातलेली आहे. आणि दूध साखरेचं प्रमाण तर तुम्ही पाहिलं, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता आपलं बॅटर जे आहे ते खूप पातळ आहे, हे आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तसंच त्याचसोबत आपल्याला ते गुठळ्यासुद्धा त्यामधल्या मोडत राहायच्या आहे. थोड्याशा मिल्क पावडर ज्या असते त्याच्या थोड्याशा गुठळ्या होतात, त्या आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहे. मिल्क पावडरमुळे ही मिठाई दाणेदारसुद्धा होते, त्यामुळे तुम्ही कलाकंदसारखीसुद्धा मिठाई ठेवू शकता. इथे कलर येण्यासाठी मी तुपामध्ये अर्ध्या तासासाठी चिमूटभर हळद टाकून ठेवली होती आणि त्यांनी मस्त सुरेख अगदी मिठाईच्या दुकानामध्ये जसे पेढे भेटतात ना तसाच कलर इथे येतो. त्यामुळे कुठलाही म्हणजे हानिकारक कलर न वापरता घरगुती मेथड वापरून तुम्ही सुद्धा असे सुरेख पेढे बनवू शकता. तर आता सारण आपलं थंड होण्यासाठी ठेवलं होतं 10 मिनिटे. इथे मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली, म्हणजे जेणेकरून त्याला आपला पेढ्या जो आहे तो चिकटणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला त्याला मळून घेता येईल. तर त्यावरती आपल्याला सुरुवातीला तर तूप टाकून घ्यायचं आहे. यावरती आता मी थोडंसं तूप टाकून घेणार आहे. तर 1 चमचा तूप टाकून आपण त्याला व्यवस्थित असं पुसून घेऊया. म्हणजे काय होईल की पिशवीला आपलं पेढा जो आहे तो चिकटणार नाही, मिश्रण चिकटणार नाही आणि आपल्याला ते व्यवस्थित मळून घेता येईल. तर आता हे सर्व मिश्रण जे आहे ते मी यावरती टाकून घेणार आहे. जसं जसं थंड होईल, चांगलं मळल्या जाईल तसं ते हाताला सुद्धा अजिबात चिटकत नाही.
तर आता इथे आपण सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि ह्या प्लॅस्टिकच्या साहाय्याने आपल्याला त्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवणारच आहे की मी प्लॅस्टिकमध्ये हे कसं मळून घेणार आहे, जेणेकरून आपले सुरेख असे पेढे तयार होतील. तर पहा, असं पकडायचं आहे आणि असं मळायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि लगेच झटपट मळल्या जात आहे आणि त्याचं बाइंडिंगसुद्धा किती स्मूथ येत आहे, तुम्ही पाहू शकता. तर अगदी हलक्या हाताने जरी तुम्ही मळलं ना तरी 2-3 मिनटं मळलं तरी छान असं तयार होतंय. तर पहा, सगळं मिश्रण आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हे मस्त केशरी पेढे छान असे तयार होणार आहेत. केशर वापरलं नाही, महागड्या वस्तू मी इथे काहीच वापरल्या नाहीत किंवा कलर नाही म्हणून म्हणजे तुम्हाला काही असं खोटंही नाही, डायरेक्ट हळदीचा कलर मी इथे तयार केलेला आहे आणि तुम्हाला खोटं सांगत नाही, तुम्हीसुद्धा हा प्रयोग करा. म्हणजे ह्या हानिकारक गोष्टी ज्या असतात, कलर खरंच खाण्यासाठी चांगला नसतो आणि त्यामुळेच मी कलर टाकणं जे आहे ते पूर्णतः स्किप केलं. आणि मी बऱ्याच वेळेला आपण घरात खाण्यासाठी एखादी गोष्ट बनवतो तर त्या हानिकारक गोष्टी मी टाळते आणि त्यामुळेच म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा ही ट्रिक जी आहे ती शेअर करावी, तुमच्याही उपयोगात येईल. त्यासाठी नक्की तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे केशरी पेढे बनवून पहा. तर आता हाताला थोडंसं तूप लावून घेतलं होतं मी, मला वाटलं चिटकेल, पण अजिबात चिटकायचा चान्सच नाही आणि खूप छान अगदी सहज पेढे वळल्या जातात, तुम्ही पाहू शकता. त्यावरती तुम्ही सजावटीसाठी हवं ते ड्रायफ्रूट्सने सजवू शकता. मी इथे पिस्त्याचं काप ठेवून घेतले आणि झाला का नाही सुरेख मस्त असा रसरशीत आपला पेढा तयार झालेला आहे. तर माझ्या तर अक्षरशः पाहूनच तोंडाला पाणी येते. तर मस्त असा आपला पेढा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व पेढे जे आहेत ते बनवून घेतलेले आहे. तर सर्व पेढे एकसारखे छान सुंदर झालेत. अगदी मला पेढे बनवून 5 मिनिटात यामधले अर्धे फस्त झालते, इतके सुंदर झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा उद्या नक्की हे पेढे बनवा आणि तुमचे पेढे कसे झालते व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुमच्या परिवारासोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा आवडेल. आणि ही रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही व्हिडिओच्या ओघात विसरला असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.